नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ghatkopar hoarding दुर्घटना काही आठवतंय तुम्हाला? नक्की आठवत असेल, कारण त्यामध्ये गेलेले 17 जीव हे तुमच्या आमच्यापैकी कुणीतरी होते. आठवत नाहीये ते आपल्या यंत्रणांना आणि सरकारला. ghatkopar च्या होर्डिंग दुर्घटनेला आज एक महिना पूर्ण झालाय, पण एक महिन्यानंतरही सरकार दरबारी या दुर्घटनेनंतर काय कारवाई झाली, धोरणावर काही चर्चा झाली का, अनधिकृत होर्डिंगच्या बाबतीत काही पावलं उचलली गेली का आणि सरकार होर्डिंगच्या बाबतीत काही ठोस निर्णय घेणार आहे का, या होर्डिंग दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आत्ताच्या घडीला फक्त नाही या एका शब्दामध्ये देण्यात येत आहेत. महाराष्ट्रामध्ये काय, या देशामध्ये सुद्धा कोणतीही दुर्घटना घडली की मृतांच्या नातेवाईकांना मदत दिली जाते, जखमींना मदत दिली जाते, पण खरी गरज असते ती त्या दुर्घटनेमधून धडा घेण्याची आणि पुन्हा तशा दुर्घटना होणार नाहीत याची काळजी घेण्याची. दुर्दैवानं आपल्याकडे तसं होत नाही आणि म्हणून ghatkopar मध्ये होर्डिंग कोसळल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुणे आणि पिंपरी चिंचवडमधनं तशाच घटना आपल्या कानावर येतात. एक महिना आज पूर्ण झालेला आहे, ज्या महिनाभरापूर्वी ज्या घटनेमध्ये मुंबईकरांपैकी 17 जणांनी आपले जीव गमावले होते. काय झालं या एका महिन्यामध्ये, काय दुरुस्त्या केल्या महानगरपालिकेनं, या सगळ्या संदर्भात चर्चा करायची आहे. त्या अगोदर बघूयात की एका महिन्यामध्ये महानगरपालिकेनं आपल्या नियमावलीमध्ये काही बदल केलेत का? अनधिकृत होर्डिंगचा आकडा सध्या मुंबईमधला काय आहे? 17 बळी गेल्यानंतर होर्डिंग किती जमीनदोस्त झालेत? 14. अधिकृत होर्डिंग आहेत मुंबईमधले 1025. हा आकडा फक्त मुंबईमधला आहे, महाराष्ट्रामधला नाही. इल्युमिनेटेड होर्डिंगची संख्या मुंबईमध्ये आहे 573. नॉन इल्युमिनेटेड होर्डिंगची संख्या मुंबईमधली 382. LED होर्डिंगची संख्या आहे 70 आणि अनधिकृत होर्डिंग आहेत यापैकी फक्त 14. हे 14 अनधिकृत होर्डिंग जमीनदोस्त करण्यात आल्याची माहिती सध्या महानगरपालिका देते. होर्डिंग बाबत नवीन नियोजित नियमावली महानगरपालिकेची आहे. नूतनीकरणानंतर 10 वर्षांनी तज्ज्ञांकडून होर्डिंगसाठीचं फाउंडेशन प्रमाणपत्र आता घ्यायला हवं. दर 2 वर्षांनी होर्डिंग स्टॅबिलिटीसाठी स्ट्रक्चरल ऑडिट करायला हवं. विद्युत जोडण्यांसाठी इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं प्रमाणपत्र घ्यायला हवं. आर्थिंगच्या व्यवस्थेवर विशेष लक्ष द्यायला हवं. नवीन होर्डिंग्सच्या पॅनलला सच्छिद्र पत्रे बंधनकारक आणि कारण वाऱ्याचा प्रभाव कमी करायचा असतील तर ते गरजेचं आहे आणि अर्धे पॅनल स्वतंत्र करायचे आहेत. विजेची बचत करायची असेल तर सौर ऊर्जेचा होर्डिंग्समध्ये वापर करण्यात यावा. ही नवी नियमावली महानगरपालिकेनं जाहीर केलेली आहे. यातले काही नियम अगोदरच अस्तित्वात होते, काही नियम नव्याने ऍड करण्यात आलेले आहेत. मात्र हा सगळ्या महिनाभरातला प्रकार बघितल्यानंतर NDTV मराठीनं काही सवाल उपस्थित केलेत. एक महिना उलटला या घटनेला, पण होर्डिंग्स बाबत अजूनही स्पष्ट धोरण महाराष्ट्र सरकारला का तयार करता येत नाहीये? राज्यभरासाठी एकच होर्डिंग धोरण तयार करण्याला नेमक्या काय अडचणी आहेत?
फक्त रेल्वेच्या अखत्यारीतीलच होर्डिंग्ज अनधिकृत आहेत का? कारण जे 14 होर्डिंग जमीनदोस्त करण्यात आले ते रेल्वेच्या अखत्यारीत होते. होर्डिंग्ज पॅनल्स काढले पण स्ट्रक्चरवर कारवाई करण्यातच आलेली नाहीये. रस्त्यांनी प्रवास करत असाल तर तुम्हाला रस्त्याच्या आजूबाजूला होर्डिंगचे सांगाडे बघायला मिळतील. अतिप्रखर होर्डिंगमुळे नागरिकांवर जे परिणाम होतात, त्यांच्या आरोग्यावर जे दुष्परिणाम होतात, त्यांचं काय, त्याचा विचार कोण करणार? होर्डिंग शहरांसाठी खरंच हवी आहेत का, हा यातला सगळ्यात मोठा आणि कळीचा मुद्दा. जर ही आकडेवारी आपण बघितली, जर ही महिनाभरातली परिस्थिती आपण बघितली तर माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली आता माझ्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत या संदर्भात चर्चा करण्यासाठी, आणि धनराज वंजारी सुद्धा आपल्यासोबत आहेत या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी. माजी अधिकारी आहेत, याशिवाय सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. गलगली सर, एक महिना उलटला, महिनाभरापूर्वी याच स्टुडिओमध्ये तुम्ही 2 वेळेला आला होतात, अनेक प्रश्न मी तुम्हाला विचारले होते, तुम्ही अनेक गोष्टी सुचवल्या होत्या, काहीही झालेलं नाहीये. महिनाभरानंतर महापालिकेच्या पातळीवर, राज्य सरकारच्या पातळीवर, रेल्वेच्या पातळीवर तुम्हाला दिसतंय का काही हललेलं?
निश्चितपणाने ज्या पद्धतीने होर्डिंगमध्ये 17 बळी गेले, त्यानंतर ज्या पद्धतीने वेगाने महापालिका असून देत किंवा राज्य सरकार एक पॉलिसी बनवण्याची आवश्यकता होती. आत्ता कुठे जाऊन महापालिकेने एक ड्राफ्ट पॉलिसी बनवली आहे, तो मसुदा आहे, तो आता 5 जुलैनंतर नागरिकांच्यासाठी ओपन होणार की तुम्ही सुद्धा सजेशन्स द्या.
हम्म
म्हणजे कुठेतरी महानगरपालिका ज्या पद्धतीने वेगाने काम करण्याची आवश्यकता ती करत नाहीत, कारण 2016ची पॉलिसी होती पण त्यावरती इम्प्लिमेंट झालं नाही, त्यामुळे दुर्घटना घडली.
हम्म
त्यामुळे 2016ची पॉलिसीमध्ये काही थोडे मोठे बदल करून ताबडतोब ती इम्प्लिमेंट करण्याची आवश्यकता होती आणि मध्यंतरी तुम्ही सजेशन्स मागवा.
हम्म हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे मुंबई महापालिकेमध्ये वेगळे नियम आहेत, ठाणे पालिकेमध्ये वेगळे आहेत, नवी मुंबईमध्ये वेगळे आहेत.
वेगळे नियम.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं एक धोरण सर्वकष जे एक SOP आपण म्हणतो की स्टँडर्ड एक पॉलिसी पाहिजे, ते अजूनपर्यंत करण्यामध्ये सरकारला अपयश आलेलं आहे.
हम्म हम्म
खरं म्हणजे नगर विकास विभाग हे माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यांनी या बाबतीमध्ये लगेच एक छोटीशी ऑर्डर दिली असती तर लगेच सर्व महापालिका कामाला लागले असता. कारण होर्डिंगच्या विषय फार कळीचा मुद्दा यासाठी आहे, कारण 5 वर्षापूर्वी जेव्हा पुण्यामध्ये दुर्घटना घडली, लोकं मेले, काहीच झालं नाही.
हो
मुंबईमध्ये घडली, परत नवी मुंबईमध्ये सुद्धा दुर्घटना घडत आहेत. आणि विशेष म्हणजे आज मुंबईमध्ये ज्या 1027 अधिकृत होर्डिंग आहेत त्यामध्ये 67 ह्या लायटिंगवाल्या होर्डिंग्स आहेत.
हो.
आणि रात्री आता 11 नंतर त्या होर्डिंग्स केव्हा बंद होणार, कारण आता महापालिकेने त्या मसुदामध्ये निश्चित केलेलं आहे की रात्री 11 नंतर लायटिंग नाही. खरं म्हणजे रात्री 11 फार मोठी वेळ आहे, कारण ट्रॅफिक ही 9-9:30पर्यंत संपते आणि निश्चितपणे ज्या लायटिंगवाल्या होर्डिंग आहेत त्यामुळे वाहन चालकांना त्रास होतो.
हो.
त्याशिवाय MMRDA, MHADA, MSRDC स्वतः मंत्रालय इथं सुद्धा होर्डिंग लागलेले आहेत, त्या अधिकृत आहेत की अनधिकृत आहेत त्याचे काही आकडेवारी महापालिकेने अजून प्रसिद्ध केलेली आहेत.
हम्म हम्म
म्हणजे एकंदरीत सर्व ठिकाणी जाऊन त्यांना एक पॉलिसी बनवण्याची आवश्यकता आहे, कारण ज्या होर्डिंग्स तुम्ही लावा, प्रसिद्धी आवश्यक आहे, परंतु त्या कशा लावायच्या?
नाही, पण ते खरंच आवश्यक आहे का, वाटतंय का? जर हे असं जीवावर उठणार असेल त्यांनी शहर काय सौंदर्य दिसतं याच्यात शहराचं की आपण हे सगळं उभं करत बसायचं?
खरं म्हणजे कारण 2016च्या पॉलिसीमध्ये 20 बाय 20ची त्यांची एक साईज होती, 40 बाय 40, 60 बाय 60 एक स्टँडर्ड त्यांनी एक साईज जी आधी होती, छोटे छोटे होर्डिंग असतात.
हम्म हम्म
परंतु आता तुम्ही पाहिलं तर इमारतीच्या वरती म्हणजे तुम्ही म्हाडाच्या बिल्डिंगवरती सुद्धा मोठ्या मोठ्या होर्डिंग्स आहेत.
ते कोसळलं तर 2-3 मजले घेऊन खाली कोसळेल.
मंत्रालयावरती होर्डिंग्स आहेत. आणि खरं म्हणजे त्यामुळे जे स्ट्रक्चरल ऑडिट कसं करतात, कारण त्यामुळे त्या पुरा इमारतीचा पाया खचतो, काही दुर्घटना होतात. आपण लगेच C1, C2, C3 category केलेली आहेत, धोकादायक बिल्डिंग आहेत.
हो,
खरं म्हणजे या सर्व होर्डिंग्सवरती कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आणि होर्डिंग्सबरोबर मोबाईल टावर्स, कारण मोबाईल टावरला सुद्धा त्याचा सुद्धा मोठा विचार होणं आवश्यक आहे.
त्यांचाही विचार व्हायला पाहिजे. हाही मुद्दा तुमचा महत्वाचा आहे, या मुद्द्यावर पण येऊयात. धनराज वंजारी आपल्या सोबत आहेत. वंजारी सर, मी तुम्हाला बाकी काही डिटेल प्रश्न विचारणार नाहीये. माझा तुमच्यासाठीचा, मला दिसत नाहीयेत वंजारी सर, हा मला तुमच्यासाठीचा एकच प्रश्न आहे, खरंच गरजेची आहेत का हो ही होर्डिंग जी तुम्ही रस्त्याच्या आजूबाजूला जाता येताना बघताय?
नाही नाही, गरजेची आहे म्हणण्यापेक्षा तुम्ही हा प्रश्न विचारायला पाहिजे की हे होर्डिंग नेमकं काय दाखवतं? हे होर्डिंग एक औद्योगिक जे जग आहे त्या औद्योगिक जगाची ऍडव्हर्टाइजमेंट, त्यांची जाहिरात दाखवतं.
हा,
त्याशिवाय काय दाखवतं? राजकारण्यांची, राजकीय लोकांची होर्डिंग असतील तर राजकारण्यांची जाहिरात दाखवतं. मला असं म्हणायचं आहे, जर या जाहिराती दाखवल्या नाही तर सर्वसाधारण समाजाचं, ज्याला आम्ही we the people of India म्हणतो, त्यांचं काही नुकसान होणार आहे का? आणि मग शासनाने इथे विचार करायचा आहे की हे कल्याणकारी राज्य आहे, कोणाचं कल्याण? जनतेचं, औद्योगिक क्षेत्राचं की राजकारणाचं, किंवा जो कोणी होर्डिंग लावत नसेल त्यांचं, कोणाचं कल्याण तुम्ही याच्यातनं करतायत?
राजकीय नेत्यांचं.
आणि एक फार मोठी गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे, तुम्ही काही पॉलिसी करा हो, पॉलिसी म्हणजे हा एक वरून केलेला मुलामा असतो, थातोर मातोर.
हा,
कित्येक पॉलिसीज आतापर्यंत झाल्या, त्या सगळ्या पॉलिसीमध्ये जसं C1 C2 C3 आता तुम्ही म्हणाला, तर त्याप्रमाणे तुम्ही थ्रेट परसेप्शन वर्कआउट केलेले आहे का? तर उत्तर आहे नाही. बरं, ही जी घटना घडली ghatkopar ची, हा आहे सदोष मनुष्य वधाचा गुन्हा.
परफेक्ट.
आता या गुन्ह्यामध्ये दोन प्रमुख कायदेशीर फॅक्टर आहेत, एक निष्काळजीपणा आणि बेदरकारपणा.
हम्म
आता हा बेदरकारपणा कोणाकोणाकडून झाला? रेल्वेचं प्रशासन, रेल्वेच्या पोलीस प्रशासनाबद्दल मागे काहीतरी एक छोटीशी न्यूज आली, बातमी आली कमिशनर साहेबांबद्दल, आणि ते नंतर पुन्हा गडप झालं, काही झालं नाही.
हम्म
बीएमसीने असं C1 C2 C3 threat perception workout केलं होतं का? तर नाही वर्कआउट केलं होतं. आमचं महामहिम मंत्रालय काय म्हणतं, होम डिपार्टमेंट काय म्हणतात, अहो यांच्यात लागे बांधे. आता जसं त्या पोर्शे अपघातामध्ये निघालं, प्रत्येकाचे फोन आणि प्रत्येकाचे कोणी कोणतं होर्डिंग उभं करण्यासाठी काय सहभाग दाखवलेला आहे, ते गुन्ह्यामध्ये सहभागी नाही का?
हम्म
अशा सगळ्यांना जोपर्यंत तुम्ही याच्यात आरोपी करत नाही आणि अशी न्यूज येत नाही. खरं तर आज या दृष्टीनं सगळ्यात पहिल्यांदा मला तुमच्या चॅनलचे आभार मानायला पाहिजे. एक महिन्यानंतर तुम्ही हा विषय घेतला आणि परत याला एक उजाळी नवीन पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला.
जर आरोपीच्या शृंखलेमध्ये मंत्रालयातला एखादा सेक्रेटरी, कोणी अधिकारी जो याच्यासाठी खरोखर जबाबदार आहे, जो चौकशी करून निष्पन्न झालेला आहे, त्याचं नाव उघड होईल, त्याला ताडण होईल, त्याला शिक्षा होईल, त्याला अटक होईल, कोर्टामध्ये हे सगळं जाईल. आणि हे सगळं करत असताना ज्या देशामध्ये कायदे आहेत पण कायद्याची अंमलबजावणी नाही, कारण कार्यकारी मंडळ आमची झोपा काढत आहे. मग थातुमातू मुलामा, पोर्शे अपघात हा इतका स्पष्ट उदाहरण आहे की प्रत्येक जण एक दुसऱ्याला वाचवण्यात, आज जसं ते माजी गृहमंत्र्यांनी एका तक्रार केली की हे सिस्टमॅटिक प्लॅन करत आहे, तुमच्याच चॅनलवर मी बघत होतो. अरे हे सगळं काय चालवलेलं आहे? This is a criminal conspiracy.
पण सर, पोर्शेमध्ये किमान त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली, किमान त्या डॉक्टरांना अटक झाली, पण इथे काय? इथे ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली त्या एवढ्याशा जागेमध्ये 3-3 होर्डिंग उभे राहिले.
Exactly, इथे का नाही?
ज्या महापालिकेच्या वॉर्ड ऑफिसरनी त्याच्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं, 120 बाय 120चं होर्डिंग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही, का कारवाई होत नाही गलगली सर याच्यावर? तुम्हाला नाही वाटत यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत?
खरं म्हणजे महापालिका अधिकारी कारवाई होणं आवश्यक आहे, कारण कालच महापालिकेने त्या कंपनीकडे 6.5 कोटीची दंडाची मागणी केलेली आहे. म्हणजे तुम्ही एकीकडे गेल्या 2-3 वर्षामध्ये कारवाई केली नाही, काल त्यांनी त्यांना नोटीस पाठवली आहे की तुम्ही आमच्या ज्युडिक्शनमध्ये इलिगल होर्डिंग लावली आहेत.
कमाल आहे.
म्हणजे एकंदरीत अगर पाहिलं तर
म्हणजे आधी म्हणायचं की ती होर्डिंग रेल्वेच्या जागेमध्ये आहेत, मग म्हणायचं त्याचा दंड तुम्ही आम्हाला द्या, तेव्हा हात झटकायचे की आमची जागा नाहीये,
येस, खरं म्हणजे यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचा रोल सुद्धा फार महत्त्वाचा आहे, का आता प्रशासकाचे राज्य आहे महापालिकेवरती. खरं म्हणजे त्या आम्ही माहिती अधिकाराचा वापर केला आणि विचारलं की कुठल्या अधिकारावर तुम्ही कारवाई केली, तर आम्हाला Ghatkopar एन वॉर्ड स्पेसिफिक सांगतो, त्याच वॉर्डची ती होर्डिंग आहेत.
म्हणजे राज्य शासनच आहे. हो बरोबर.
ते सांगितलं की ही माहिती आमच्या अभिलेखावर उपलब्ध नाही. म्हणजे एकंदरीत तुम्ही 6.5 कोटीचा दंड आकारण्याची मागणी करता
मग त्या जो वॉर्ड ऑफिसर 6.5 कोटींचा दंड लावतो त्याच वॉर्ड ऑफिसरवर 17 जणांच्या मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल व्हायला नको?
निश्चितपणाने, कारण आता ही जी केस चालू आहे मुंबई पोलिसांकडे, आणि एक विशेष म्हणजे अजून पोलिसांनी ज्या वेगवेगळ्या नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत त्यांना अजूनपर्यंत बोलवलं नाही, त्या तक्रारीवरती पालिकेने कुठली कारवाई केली त्याची चौकशी केली नाही. म्हणजे एकंदरीत जे थातूर मातूर कारवाई सुरू आहेत. माझ्या मते की ताबडतोब याच्यामध्ये क्लिअर कट याच्यामध्ये जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे, होर्डिंग पडली आहे, होर्डिंग चुकीच्या पद्धतीने लावलेली आहेत, त्याचं तुम्ही कंपनी मालकाला पकडलं, तुम्ही महापालिकेच्या त्या संबंधित अधिकाऱ्याला पकडा, रेल्वेच्या त्या अधिकाऱ्याला पकडा ज्यांनी सह्या केलेल्या आहेत. परंतु जाणून बुजून रेल्वे पोलीस म्हणजे शेवटी ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आहे, महानगरपालिका सुद्धा UDमध्ये येतं, कुठेतरी त्या फक्त
तर रेल्वे खात्याच्या काय पोलिसांची किमान चौकशी तरी झाली का या प्रकरणात?
काही लोकांनी त्यांनी बोलवलं, स्टेटमेंट घेतल्यात, पण ज्या पद्धतीने एका कैसर खालिद साहेबांचं नाव त्यांनी केलं की त्यांनी सह्या केल्या, त्यांनी हे केलं, त्यांना अजूनपर्यंत स्टेटमेंटला बोलवलं नाहीत.
हो. हम्म
म्हणजे कुठेतरी या प्रकरणावरती एक प्रकारचा मुलामा लावून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहेत आणि निश्चितपणे याला आपण गुपचिलच म्हणू, कारण ज्या पद्धतीने कारवाई वेगाने होणं आवश्यक आहे.
हम्म हम्म हम्म
जसं आता त्या कार प्रकरणामध्ये तुम्ही त्यांच्या वडिलांना पकडलं, त्यांच्या आईला पकडलं, तुम्ही कारवाई केली दिसतंय, तर ह्यामध्ये ज्या पद्धतीने कारवाई
म्हणजे वैयक्तिक असेल तर आम्ही हात लावायला कचरणार नाही, पण जेव्हा सरकारी कर्मचारी येतील तेव्हा वंजारी सर सगळे वाचवायला अगदी उभे असतात असं म्हणावं लागेल.
निश्चितपणे
अगदी खरं आहे, सगळे वाचवायला उभे असतात. आता पोर्शेचं आपण एवढं कौतुक आणि सगळे डिस्कशन आणि ताशेरे आणि बाकी सगळं त्याच्यावर करत असतो. तुम्हाला 20 वर्षापूर्वीचा सलमान खाननी केलेला अपघात आठवत असेल. त्या रवींद्र पाटील तो पोलीस कॉन्स्टेबल, त्याचा किती भयावह पद्धतीत मृत्यू झाला.
खरंय.
काय झालं? अहो, आम्ही सामाजिक दृष्ट्या इतके मुर्दाड मनाची जनता झालेलो आहोत की काही दिवस चघळायचं प्रकरण नंतर विसरून जायचं, नंतर आरामात सगळं यथानैव चालतं.
हम्म हम्म
मग झालेल्या घटनेवर कोणीतरी संवेदनशील पत्रकार नाही तर लेखक एखादी कादंबरी लिहिल, त्या कादंबरीवर सिनेमा येईल, संजू मंजू रंजू काय, आणि आम्ही त्याचे गोड कोड कौतुक करत राहू. काळाच्या पडद्याआड हे निघून जातं. हा ऍक्च्युली आपल्या कद्रूपणाचा नमुना आहे की संविधानामध्ये आम्हाला जे अधिकार दिलेले आहे त्या अधिकाराची तंतोतंत अंमलबजावणी होते की नाही हे शेवटी जनतेला आणि जनतेच्या सामूहिक नीतिमत्तेला बघायचं आहे.
हम्म
मला वाटतं या देशातल्या जनतेची सामूहिक नीतिमत्ता कुठंतरी स्वकेंद्रित, स्वार्थ केंद्रित, आपल्यापुरतं बघून निघून जाण्याची झालेली आहे. आज जे 17 बळी या होर्डिंग खाली गेले त्या बळींच्याच कुटुंबियांना जे दुःख आहे ते दुःख आज समाजाला होत नाही.
हम्म
समाज मन आमचं इतकं निर्जीव झालंय की काय. आणि शेवटचा मुद्दा मी अतिशय प्रकर्षाने अधोरेखित करून बोलेल की न्यायिक निष्क्रियता या ठिकाणी दिसते की नाही, ज्युडिशियल डी ऍक्टिव्हिझम.
हम्म बर. हम्म
मी विनंती करतो हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट महामहिम न्यायाधीश महोदय, अहो तुम्हाला संविधानाने अधिकार दिलेले आहे, तुम्ही सुमोटो ही कारवाई घ्यायला पाहिजे.
हम्म हम्म
कोणाला पिटिशन पण दाखल करायची गरज नाही, PIL वगैरे. तुम्ही स्वतः हा प्रश्न विचारायला पाहिजे की हे जे चाललेलं आहे ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, हे प्रशासनामध्ये चाललेलं आहे, असं का होत आहे? आणि हे जोपर्यंत या देशात होणार नाही तोपर्यंत जनताही सुज्ञ होणार नाही आणि प्रशासन तर जे ढिसाळ आहे ते ढिसाळच आहे.
ते तर अजिबातच सुधारणार नाही.
ढिसाळ ढिसाळ.
गलगली सर, फक्त शेवटचे 3 मुद्दे, 3 वाक्यांमध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे धोरणामध्ये, 3च मुद्दे.
माझ्या मते की जे 2016ची पॉलिसी आहे त्याच्यावरती व्यवस्थित इम्प्लिमेंट होऊन आता काय ज्या चुका झालेल्या आहेत त्यावर सुधारणा करावी आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे की फायर ऑडिटसुद्धा होणं आवश्यक आहे, कारण आणि स्ट्रक्चरल ऑडिट, या तीन बाबीवरती लक्ष दिलं तर निश्चितपणाने भविष्यामध्ये असं दुर्घटना होणार नाही.
हा, 1, 2, 3. 3 बाबींवर लक्ष ठेवायला पाहिजे. खरं तर होर्डिंग शहरामध्ये आली होती ती, जसं वंजारी सरांनी सुरुवातीला सांगितलं, ती जाहिरात करण्यासाठी, पण आता ती होर्डिंग अकराळ विक्राळ व्हायला लागलेले आहेत. शहराच्या कानाकोपऱ्यांमध्ये वाटेल तिथे जागा मिळेल तिथे 3-3 4-4 मजल्यांचे हे सांगाडे उभे राहायला लागलेत. आता जागा मिळत नाही म्हणून बिल्डिंगच्या छतावर, तिथे जागा नाहीये म्हणून बिल्डिंगच्या भिंतींवर हे सगळे सांगाडे उभे राहत आहेत. पहिला प्रश्न, खरंच या होर्डिंग्सची इतकी गरज आहे का? आणि दुसरा प्रश्न, जर हे होर्डिंग्ज धोकादायक बनत असतील, लोकांच्या जीवावर उठत असतील, तर त्यावर पॉलिसी करायला सरकारचे हात नेमके बांधलेत कुणी? सरकारला मिळणारा महसूल हा सरकारच्याकडे बघून जगणाऱ्या नागरिकांच्या जीवापेक्षा नक्की महत्त्वाचा नाहीये. महिनाभरानंतर तरी ही भावना सरकारच्या आणि धोरणकर्त्यांच्या मनात येवो एवढीच अपेक्षा. या चर्चेमध्ये गलगली सर तुम्ही सहभागी झालात, धनराज सर तुम्ही सहभागी झालात, आपल्या दोघांचेही मनपूर्वक आभार. आता वेळ झाली आहे चर्चेत इथेच थांबण्याची. पाहत रहा NDTV Marathi.